मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय पाहिला तुम्ही तर याच्यावरच बोलू. म्हणजे दोन तीन दिवस झाले माझं तर डोकं दुखायला लागलं, त्याच्यातून मी आजारी पण पडले, दवाखान्यात पण जाऊन आले आणि आता बरं वाटतंय. तर हे सगळं कशामुळे झालं तुम्हाला तर माहिती आहे. सध्या माझ्या मुलीची एक बाई बदनामी करते आणि माझ्या नवऱ्याला मी म्हटलं चला आपण भांडायला जाऊ तिच्याकडं, का म्हणजे तिने का असं. तर माझा नवरा म्हणतो का चिखलात दगड मारल्यावर चिखल आपल्यावरच उडतो, त्यापेक्षा तुझा तुझ्या मुलीवर विश्वास आहे ना, तू ही गोष्ट सोडून दे आणि मनातून काढून टाक. लोक आज थोडं भुकणार, उद्या अजून भुकणार, तू प्रत्येकाला असं भांडत नाही ना बसणार. तू तुझ्या लेकरांवर भरोसा ठेव, म्हणजे तुला माहिती आहे ती कशी आहेत, तर कशाला उगाच. पण माझी मुलगी पाच दिवसांनी येणार आहे आणि मी तर तिला विचारायला जाणार आहे. आणि पाच दिवस मी गप्प बसली आहे. म्हणजे झालं असं का माझी मुलगी पण एका लग्न मैत्रिणीच्या बहिणीचंच लग्न होतं, म्हणजे ते मी आणि त्या दिवशी बांगड्या भरायचा प्रोग्राम होता आणि बिचारी एकटीच आहे इथं सध्या, तिच्या जोडीदारणींचं पण लग्न झालं आणि ती एकटीच होती, म्हणून ती नवीनच तिथे राहायला आले होते. म्हणून मी म्हटलं जा. तर माझा नवरा म्हणतो बघ दुसऱ्यांचं भलं केलं तू, म्हटली जा तिला बरं वाटेल, तर तिच्या आईने कसं केलं, तुझ्या मुलीची बदनामी लावली. तर माझ्या मुलीने मी फक्त म्हटलं जोडी जा बाई, तू एकटी जाण्यापेक्षा साथीला एखादी गेली तर बरं होईल, म्हणजे तुम्ही बघा. आणि ती पोरगी पण एवढी मोठी नाही आहे, तेराच वर्षाची, तेरा वर्षाची पोरगी असं म्हणजे तिच्यावर कसे हे झालं आहे. तर कधीही आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या. आणि म्हणजे जरी तिकडं गेलं तरी तिकडं काय काय झालं, कोणी पाहिलं, कोणी बोललं तुमच्या संग, मुलगा पण बोलत असला तरी आपल्या आईवर आईला सांगायचं हे आहे ना, मुलांचं काम आहे ना, बाहेर काय काय होतं आहे आपल्या आईबरोबर सांगायचं. जसं माझी मुलगी शाळेत काय झालं काय नाही झालं, कुठं मैत्रिणी काय बोलल्या काय नाही बोलल्या, सगळं सांगत असते. आणि म्हणून तिला सतत कोणा ना कोणाची सोबत पाहिजे असते, ती एकटी कधीच कुठे जात नाही. कारण जे एकटं जातं ना ते एकतर काहीतरी गडबड असते. म्हणून आपल्या लेकरां मुलीला शक्यतो, मुलाला सोडा तुम्ही एकटं, ते काय त्याची काही इज्जत कोण लुटणार नाही आहे, पण मुलीची इज्जत खूप महत्त्वाची असते. कारण काही वर्ष असं असतात म्हणजे जोपर्यंत आपल्या मुलींना अक्कल नाही आणि आपल्या मुलींना वाटतं कोणतरी बाबा यांना फसवल, यांना आपल्या झाशात ओढल, तोपर्यंत त्यांची काळजी घ्यायची फक्त. एकदा का त्यांना समजायला लागलं आणि एकदा त्यांना कळायला लागलं का हे सगळं फेक आहे म्हणजे, तर जाऊन द्यायचं एकटं. तर तोपर्यंत नका जाऊन देऊ, जोपर्यंत त्यांना कळत नाही, चांगल्या वाईट गोष्टींचं ज्ञान नाही, तोपर्यंत कधीच आपल्या मुलीला एकटं पाठवू नका कुठेच. वाटलं तर तुम्ही सोबत जा एखाद्या कार्यक्रमात, बाजारात वगैरे कुठं पण जा, तुम्ही सोबत जा, अन्यथा एकटं पाठवू नका. आणि आणि पहा, सोबतही आपल्या मुलीला आत्ता तर मी कानाला खडे लावलेत, आपल्या मुलीच्या सोबतही दुसऱ्या एखाद्या मुलीला पाठवू नका, जी अशी तुम्हाला वाटेल अशी काही कांड करेल आणि नंतर त्याच मुलीला ऐकावं लागेल का तुझ्यामुळे झालं हे एवढं. तर शक्यतो तुम्हीसुद्धा याची काळजी घ्या का अशा ज्या मुलींना तुम्ही ओळखत नाही अशा मुलींबरोबर पाठवू नका, कारण कोण कधी तुमची बदनामी लावल आणि कोण कधी तुमच्या मुलीविषयी पसरवल सांगता येत नाही. म्हणजे ज्याच्याबरोबर पाठवले त्यांचाही एवढा चांगला इतिहास नाही आहे, पण आम्ही मला त्या मुलीची कीव आली होती आणि म्हणून एवढं झालं आहे. तर आशा करते माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील आणि आवडत असतील तर नक्की काहीतरी शिका. आणि जर तुम्हाला शिकता येत नसेल तर माझ्या चॅनलला काही फॉलो करू नका, कारण प्रत्येक तुम्ही सोशल मीडियावर असता तर काहीतरी शिकण्यासाठीच असता. फक्त प्रत्येक गोष्ट करमणूक नसतेच, कोण कोण आपलं तर रिअल सांगत असतं आणि काही काही चांगलं पण सांगत असतात. मी तर नेहमीच सत्य परिस्थिती सांगत असते, मला असं खोटं नाटक तर अजिबात नाही आवडत.